ठाण्यामध्ये आज महायुतीचा मेळावा पार पडतोय. महायुतीचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारासाठी ठाण्यामध्ये मेळावा होणार आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस सुद्धा या मेळाव्याला मार्गदर्शन करतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्यासोबत आहेत. निकेश, किती महत्त्वाचा असेल हा मेळावा आणि या मेळाव्याला कोण कोण नेते उपस्थित असतील?
नक्कीच श्रद्धा, येत्या 26 तारखेला कोकण पदवीधर मतदारसंघासाठी मतदान जे आहे ते पार पडणार आहे आणि महायुतीकडनं निरंजन डावखरे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांच्या विरुद्ध काँग्रेसचे रमेश कीर हे निवडणुकीच्या रिंगणात असताना आता आज महायुतीकडनं एक मेळावा घेण्यात येणार आहे. त्यामध्ये स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री रवींद्र चव्हाण हे सर्वांना मार्गदर्शन जे आहे ते करणार आहे. संध्याकाळी 5 वाजता हा सर्व मेळावा जो आहे तो ठाण्यातल्या टिपटॉप हॉटेल या ठिकाणी पार पडणार आहे. या बैठकीला महायुतीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते जे आहेत आणि नेते असतील हे सर्व उपस्थित राहणार आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून या संपूर्ण निवडणुकीच्या निकीला कसं सामोरं जायचं आहे, कार्यकर्त्यांनी काय काम करायचं आहे, पदाधिकाऱ्यांनी कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, या प्रकारे मार्गदर्शन जे आहे ते करण्यात येणार आहे.
नक्कीच निकेश, या मेळाव्याकडे लक्ष असेल, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.